व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी gaurav mankar at post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण मागच्या काही दिवसांपासून नागपुरातील जो बोगस शिक्षक भरतीचा घोटाळा आहे त्या संदर्भामध्ये सिरीज चालवतो आहेत आणि दररोज नवनवीन खुलासे आपण करतो आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघितलं की कशा पद्धतीनं शिक्षकांची भरती केली, बोगस कागदपत्र जोडले, कशा पद्धतीनं पैसे घेण्यात आले, कोणते अधिकारी त्यामध्ये सामील होते, हे सर्व आपण बघत आलो. काल परवाच एका संस्था सचिवाची देखील अटक करण्यात आली आहे, राजू मेश्राम यांची, आणि अनेक अधिकारी सुद्धा यामध्ये पाच ते सहा अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे. तो विषय यासाठी वेगळा आहे की पाच अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीन मिळाला आहे. प्रश्न असा आहे की या अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीन मिळाला याचा अर्थ त्यांना कुणकुण लागली होती की तपासाचे धागेदोरे आपल्यापर्यंत आलेले आहेत, आपल्याला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते, कारण आपलं नाव तपासामध्ये पुढे येत आहेत की नाही याची त्यांना कुणकुण लागली असावी आणि त्यामुळं त्यांना अटक होण्याची भीती होती. त्या भीतीपोटी या पाच अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामिनाचा कोर्टामध्ये अर्ज सादर केला आणि कोर्टाने त्यांना अटकपूर्व जामीन दिला सुद्धा. कोर्टाने सांगितलं की त्यांना अटक करण्याच्या अगोदर किंवा कुठलाही गुन्हा दाखल करण्याच्या अगोदर त्यांना बहात्तर तासाच्या अगोदर इंटिमेशन द्यावी लागेल, त्यानंतरच पोलिसांना आता कारवाई करता येणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला आता सांगतो की ते पाच अधिकारी कोण आहेत. यामध्ये माध्यमिक शिक्षण अधिकारी रोहिणी कुंभारे आहे कुंभार आहे, प्राथमिक शिक्षण अधिकारी सिद्धेश्वर काळुसे आहे, निलंबित वेतन अधीक्षक निलेश वाघमारे, शिक्षण मंडळातील अधिकारी रवींद्र काटोलकर, सहशिक्षण उपसंचालक दीपेंद्र लोखंडे असे हे पाच अधिकारी आहेत. प्रश्न त्यांना अटकपूर्व जामीन मिळवण्याचा नाही आहे किंवा त्यांनी कोर्टामध्ये अर्ज सादर करण्याचा सुद्धा नाही आहे. या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न हा आहे की कोण कोणाला वाचवतोय आणि कोणाला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे प्रशासनाच्या आणि खास करून पोलिसांच्या माध्यमातून. कारण हा जो तपास सुरू आहे या तपासामध्ये एक एका व्यक्तीची लिंक सर्व अधिकाऱ्यांसोबत आहे. हे सगळं जे प्रकरण आहे पराग पुडके यांची मुख्याध्यापकपदी जे काही नियुक्ती केल्या गेली त्यापासून सुरू झालं आणि ते प्रकरण सगळं अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलं. धागेदोरे तिथून सगळ्यांचे मिळत आहेत पोलिसांना आणि त्यानुसारच सगळ्या अधिकाऱ्यांना अटक सुद्धा होत आहे. इतर सगळ्या अधिकाऱ्यांना जर का अटक होत आहेत आणि पराग पुडके यांना सुद्धा अटक झालेली आहे, इतर पाच अधिकाऱ्यांना अटक झालेली आहेत. आता पाच अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामीन त्यांचा अटकपूर्व जामीन कोर्टानं मंजूर केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा दुवा जो सापडला होता तो राजू मेश्राम नावाचा, ज्याने महेंद्र म्हैसकर आणि पुडके यांची ओळख करून दिली होती आणि त्या ओळखीमधूनच त्यांनी बनावट कागदपत्र बनवले होते. महेश पुडके महेश महेंद्र म्हैसकर याला सुद्धा अटक झालेली आहे आणि राजू मेश्राम हा जो संस्था सचिव होता, एक अर्जुनी मोरगावमधील गाव आहे, त्या गावामधील एका विद्यालयाचा तो संस्था सचिव होता, त्याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की पोलिसांनी हा जो मेश्राम आहे याला रविवारी मध्यरात्री दोन वाजता अटक केली, कारण पोलिसांना अशी कुणकुण लागली होती की हा संस्था सचिव दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी अटकपूर्व जामीन कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठीचा अर्ज कोर्टामध्ये तो करणार होता सोमवारी. मग जर का पोलिसांना यांची कुणकुण लागली की हा मेश्राम नावाचा संस्था सचिव जर का सोमवारी अटकपूर्व जामीन अर्ज करणार आहेत आणि सोमवारीच ज्या अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीन मिळाला आहे, हे जे पाच नावं मी तुम्हाला वाचून दाखवले, यांनी सुद्धा सोमवारीच म्हणजे कालच अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. मग पोलिसांना यांच्याविषयीची कुणकुण लागली नाही का? पोलिसांच्या तपासामध्ये यांचे नाव पुढे आले नाही का? की पोलिसांनी यांनाच टीप दिली की तुमचे नाव आलेले आहेत, तुम्ही कायदेशीर कारवाई अगोदर करा. एका व्यक्तीला रात्री दोन वाजता अटक करू शकतात, कारण तो व्यक्ती दुसऱ्या दिवशी जाऊन कोर्टामधून अटकपूर्व जामीन मिळू नये यासाठी एका व्यक्तीला अटक केल्या जाते, परंतु अधिकारी जे आहे, महत्वाचे अधिकारी आहेत, यांना कुठेतरी बचावासाठीची एक गल्ली दिल्या जाते आणि ते दुसऱ्या दिवशी कोर्टात जातात. कोर्टात गेल्यानंतर त्यांना अटकपूर्व जामीन मिळतो. याचा अर्थ इथं क्लिअर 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 होतो की पोलीस प्रशासन <clears throat> किंवा त्यांच्यावर दबाव टाकून कोणीतरी हे प्रकरण हँडल करत आहे का आणि या अधिकाऱ्यांना कोणी वाचवत आहेत का? कारण जर का हे अधिकारी अटकपूर्व जामीन मिळवण्याचा त्यांना अधिकार आहे, पण कुठंतरी त्यांना असं वाटलं की या तपासामध्ये आपले सुद्धा नावं येऊ शकतात, या तपासामध्ये हा जो काही घोळ झालेला आहे या घोळामध्ये सुद्धा ते त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी अधिकारी होते, त्यांच्या काळामध्येच ही सगळ्या नियुक्त्या झालेल्या आहेत, त्यामुळं यांना कुठेतरी वाटलं की या तपासाचे धागेदोरे आपल्यापर्यंत येऊ शकतात आणि पोलीस आपल्याला अटक करू शकते आणि म्हणूनच यांनी त्याच परिस्थितीतून आणि त्याच विचारानं अटकपूर्व जामीन अर्ज केला आणि कोर्टानं तो मंजूर केला. अटकपूर्व जामीन अर्ज करणे मंजूर होणे त्याला आक्षेपच नाही, परंतु आक्षेप असा आहे की एका व्यक्तीला रात्री मध्यरात्री दोन वाजता अटक केल्या जाते आणि पाच अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामिनाची वाट पोलीस बघत होते का? पोलिसांना हे माहीत नव्हतं का की हे अधिकारी सुद्धा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करू शकतात, अटकपूर्व जामिनासाठी अप्लाय करू शकतात? आणि म्हणून यावेळी या प्रकरणी आता नेहमीच्याच प्रकरणामध्ये ज्याप्रमाणे पुढं जर प्रकरण गेलं तर अनेक त्या ठिकाणी राजकीय नेत्यांचा सहभाग होतो, कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न केला जाते, कोणाला दाबण्याचा प्रयत्न केला जाते, त्याच मोडवर हे प्रकरण सध्या आलं आहे का, असा प्रश्न या निमित्तानं तयार होतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे, ही जी सर्व चौकशी सुरू आहे ती प्राथमिक शिक्षकांची सुरू आहे, प्राथमिक शाळेतील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषद नाही तर प्राथमिक शाळा ज्या आहे, ज्या खाजगी पण आहेत, या शिक्षकांची सुरू आहेत. परंतु अजूनही हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाची चौकशी सुरू झालेली नाही, त्याविषयी कुठल्याही हालचाली नाहीत. या प्रकरणी सुद्धा म्हणजे हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीचा घोळ झाल्याची शक्यता आहे. किंबहुना हा घोळ तर आता नागपूर विभागापुरता राहिलेलाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा घोळ असल्याचा आता आम्ही सुद्धा दावा करतोय. कारण आम्ही आम्हाला सुद्धा अनेक ठिकाणाहून लोकांचे मेल आणि फोन येत आहेत की आमच्या आमच्या भागामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा घोळ झालेला आहे. अनेक लोक आम्हाला कागदपत्र कागदपत्र सुद्धा पुरवत आहे. त्या आधारे सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये ते सगळ्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे की कुठे कुठे कशा पद्धतीचा घोळ सुरू आहे. म्हणून याची व्याप्ती फक्त नागपूर विभागातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. दुसरी महत्त्वाची मागणी माजी शिक्षक आमदार नागू गाणार यांनी केली आहे की सगळ्या संस्था चालकांचे ऑडिट झालं पाहिजे आणि त्यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. म्हणजे कशा पद्धतीनं संस्था चालकांनी आपले खिसे भरण्यासाठी भरती केल्या आणि कायद्याची पळवाट काढून कशा पद्धतीनं बोगस कागदपत्र दाखवून शिक्षकांची भरती केली, याच्यासाठी त्यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी माजी शिक्षक आमदार नागू गाणार यांनी सुद्धा केलेली आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे खुलासे नवनवीन समोर येत आहेत आणि आता हे प्रकरण सध्या कोण कोणाला वाचवत आहे का याच्यावरच गेलेलं आहे. कारण पाच अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीन मिळतो, त्यांना अटक होत नाही आणि एका व्यक्तीला अर्ध्या रात्री म्हणजे मध्यरात्री दोन वाजता अटक केली जाते, कारण त्यांनी दुसऱ्या दिवशी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करू नये म्हणून त्याला मध्यरात्री दोन वाजता अटक केली जाते आणि काही अधिकारी दुसऱ्या दिवशी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करतात आणि त्यांना अटकपूर्व जामीन मिळून त्यांना संरक्षण दिलं जातं. ही बाब कुठेतरी एक शंकास्पद आहे आणि पोलिसांवर शंका घेण्यासाठी हे एवढी बाब पुरेशी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही अनेक खुलासे करत राहणार आहोत. तुम्हाला सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमच्या काही अशाच पद्धतीच्या समस्या असतील तर आम्ही कमेंट बॉक्समध्ये आमचा मेल I D देत आहोत. त्या मेल I डीवर तुम्ही सुद्धा आम्हाला मेल करा आणि तुमची सुद्धा माहिती द्या, पुराव्यासकट माहिती द्या, आम्ही त्यावर सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करू. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.